एवढासा तांदूळ बाई नखांनी खुडीला, एवढासा तांदूळ बाई नखांनी खुडीला, बाराजी बांधिला बाई बाराजी बांधिला, बाराजी बांधिला बाई बाराजी बांधिला. येशी बाहेर टाकीला बाई येशी बाहेर टाकीला, येशी बाहेर टाकीला बाई येशी बाहेर टाकीला. गाय आली हुंगुण गेली, गाय आली हुंगुण गेली, म्हैस आली खाऊन गेली, म्हैस आली खाऊन गेली. म्हशीला झाला रेडा बाई रेडा, गाईला झाला पाडा बाई पाडा. तोच रेडा पाडा तोच रेडा पाडा, गेला बापाजींच्या वाडा. बापाजींनी घेतली जांभडी घोडी बाई जांभडी घोडी, जांभड्या घोडीची नेटकी चाल बाई नेटकी चाल. जिथं पाऊल पडलं तिथं कोल्हापुरी शाल बाई कोल्हापुरी शाल, कोल्हापुरी शाल बाई उंदरून दिशी उंदरून दिशी. ठसा पडलं बाई चोळी चोळी देशी चोळी चोळी देशी. ठसा मसा अंबर घसा, ठसा मसा अंबर घसा. अमरात पडली काडी तीच काडी उप्पर माडी, उप्पर माडीवर कमळाचं तळ बाई कमळाचं तळ. त्या तळ्यात परटीन धुती बाई परटीन धुती. विठूच्या टोपीला निळा रंग देती बाई निळा रंग देती. विठूची टोपी बाई रंगाची रंगाची, रखमाईची चोळी भिंगाची बाई भिंगाची. काळी चंद्रकळा नेसू कशी बाई नेसू कशी, काळी चंद्रकळा नेसू कशी बाई नेसू कशी. गळ्यात हार माझ्या वाकू कशी मी वाकू कशी, गळ्यात हार माझ्या वाकू कशी मी वाकू कशी. पायात पैंजण चालू कशी मी चालू कशी, पायात पैंजण चालू कशी मी चालू कशी. बाहेर मामांजी बोलू कशी मी बोलू कशी, बाहेर मामांजी बोलू कशी मी बोलू कशी. दीड दमडीचं तेल आणू कशी मी तेल आणू कशी, दीड दमडीचं तेल आणू कशी मी तेल आणू कशी. दमडीचं बाई तेल आणलं, सासूबाईचं न्हाण झालं, वंसबाईची वेणी झाली, मामाजींची दाढी झाली.
उरलेलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, येशी पातूर ओघळ गेला, त्यातनं हत्ती वाहून गेला वाहून गेला. आला चेंडू गेला चेंडू राया चेंडू जुगारीला, आपण चाले हत्ती घोडे राम चाले पायी. एवढा शिणगार केला बाई, एवढा शिणगार केला बाई, राम ग वेचितो कळ्या, सीता ग गुंफिते माळा, आली आली लगीन वेळा, आकाशी घातीला मंडप, जरतारी घातलं बोल, जरमरवरती बसले पती, पती बाई तिरुबाई राळा, तिरुबाई राळा मुंजा बाळा, मुंजा बाळीचा मुंजक दोरी, तीच दोरी सावध मारी. सावधा सावधा सर्व काळ सर्वत काळाचा ग दोर, आणा दोर बांधा चोर, बांधा चोरबाई झाडाशी झाडाशी, झाड झपक फूल टपक ते बाई फुल मी तोडील तोडील, बहिणा माथा खोवील ग खोवील, बहिणा तुझी वेणी ग वेणी ग, सोनियाची फणी ग फणी ग, बहिणा तुझा खोपा ग खोपा ग, उंदीर घेतो झोपा ग झोपा ग. एवढीशी गंगा झुडू झुडू हाय ग, तांब्या पितळी नाय ग, हिरवी टोपी हाय ग, हिरवी टोपी घाल ग, हिरवी टोपी हरपली, सरपा आड लपली, सरप दादा हे कोळा, जाई आंबा पिकोला, जाई नव्हे जुई नव्हे, चिंचे खालची राणूबाई, चिंचा तोडीत जाय ग, पाच पान खाय ग, खाता खाता रंगली, तळ्यात गागर बुळाली.